सर्व पर्यवेक्षांना पर्यवेक्षकांना विनंती करण्यात येते की आपण आपले कॅमेरे हे विद्यार्थ्यांच्या पाठीमागून फळा दिसेल अशा अवस्थेत ठेवावे.
त्याचा सेंटर नंबर सांगा.
केंद्र क्रमांक सहाशे चाळीस.
आपला कॅमेरा मागच्या साईडला.
आपला कॅमेरा मागच्या साईडने ठेवावा, विद्यार्थ्यांच्या पाठीमागे.
हा हा दाखव, कोणतं दाखवू सांग.
सहाशे दोन घ्या सर, सहाशे दोन घ्या.
फळा आणि विद्यार्थी दिसत नाही.
बॅलन्स करू चला.
फक्त माईक आहे ना, तेवढं लक्ष ठेवा की माईक
मोठं चला.
नाही, माईकपेक्षा तुमचा जो व्हॉल्यूम आहे की नाही, तो बी बंद करून टाका.
आपले ऑफ असले पाहिजे. हा, व्हॉल्यूम पण.
थोडा खाली करावा, जेणेकरून विद्यार्थी दिसतील आम्हाला. ओके.
कॅमेऱ्यापासून कॅमेऱ्यापासून दूर राहा.
तुम्ही बाजूला व्हा मॅडम, होऊन जा मॅडम.
स्टार्ट.
नमस्कार. बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू होऊन आपण बुलढाणा जिल्ह्यात एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचा प्रयत्न जिल्हा परिषदेतर्फे केलेला आहे. यामध्ये आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे मोबाईलद्वारे झूम ॲपने सर्व परीक्षा पर्यवेक्षक यांनी आपल्याला जॉईन होऊन जिल्हा पातळीवर एक दहा ते बारा मॉनिटर करणाऱ्यांची टीम बनवून आपण पूर्ण जिल्हाभर एकशे सतरा परीक्षा केंद्र, ज्यामध्ये आपल्याला तेरा हजाराहून तीस हजाराहून जास्त परीक्षार्थींना आपण मॉनिटर केलेला आहे. आणि यामध्ये मेहनत करणाऱ्या पालकांचा, परीक्षार्थ्यांचा, विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा चांगला प्रतिसाद लाभलेला आहे. सुरुवात हा नाविन्यपूर्ण उपक्रम असल्यामुळे त्यांना त्यांच्या चुका लक्षात आणून देऊन यासमोर ते मेहनतीने आणि आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जातील असाच उद्देश या उपक्रमाचा आहे.